कुणात ना कुणात जीव नेहमीच गुंतलेला असावा, म्हणजे स्वतःचं जगणंही सुसह्य होतं. दुसऱ्यावर प्रेम करता करता स्वतःचं जगणं खूप आनंदी होतं. ह्याचं एक उदाहरण म्हणजे ह्या आमच्या घरासमोरच्या आजी. ह्या पाड्याचा जन्म झाल्यापासून त्या खूप खुश आहेत. त्या पाड्याचं आपल्या बाळासारखं करतात. त्याने खाल्लं नाही तर ते स्वतःही खाणार नाही. त्याला पाणी पाजणार, त्याला हिरवा चारा आणून देणार. खूप लहान असल्यापासून संध्याकाळच्या वेळी त्याला मच्छर चावू नये म्हणून धुमी घालायच्या, आजही घालतात. त्याप्रमाणे ह्या गोट्यातील झाडलोट करणं, गवत, आदल्या दिवशीचं घाण घाण झालेलं गवत नेऊन बाहेर टाकणं, त्याची साफसफाई करणं, ही सगळी कामं एवढ्या आनंदाने करतात की बस.
पाड्याचं करूक आवडतं ना?
घरातून त्यांना कोणी सांगितलेलं नाही आहे, परंतु त्या पाड्याला त्यांनी खूप आपलं मानलेलं आहे. त्या पाड्यामध्ये माझा जीव गुंतला असं त्या स्वतःच सांगतात. आता काय म्हणायचं याला?
किती काम करतो बघ.
पाड्याचं पोट फुगलं तर त्याला हा काढा करून दे, तो काढा करून दे, ओव्याचं पाणी दे, कडुनिंबाचा पाला घेऊन ये, तो कुटून त्याला घाल, असं किती किती ह्या पाड्यासाठी करतात. मी आता गेले कित्येक महिने ह्या आजींना बघते आहे आणि मी कमाल करते. पण त्या खुश आहेत ना, म्हणून मला त्यांच्या कामाचंही काही वाटत नाही. नाहीतर माझा हात दुखतोय, माझा पाय.
पाड्यासाठी
हो, पाड्या.
काय करतलो?
पालो जायचो खाव.
हो.
पालांतर नाही तर मग पालो भरवतोय, भरवते तोंडात.
हो.
तो काढून.
मग काय बरा वाटता? पण तो बरो असा.
हा.
पाडो बरो असा म्हणतय. पाडो बरो हा, काय झाला नाही तेका.
माका भीती वाटता.
जा जा घाल.
कशी त्याची सेवा करतोय.
काय?